स्वयंपाकघरात लागणाऱ्या उपयोगात येणाऱ्या लाकडी वस्तूंच्या दुकानामध्ये आत्ता आपण उभे आहोत. आता आपल्याला हे दुकानदार भाऊ घुण्यांचा साचा दाखवत आहे. दरवर्षी खानदेशामध्ये अक्षय तृतीयेला घागर पूजनासाठी घुण्या ह्या आवर्जून बनवल्या जातात आणि त्यासाठी हा साचा उपयोगात येतो. इथं विविध प्रकारच्या लाकडांपासून ह्या सगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत. आंबा, शिसम, सागवान, कडुलिंब. आत्ताच त्या दादांनी आपल्याला लाकडी खलबत्ता दाखवला. मस्तपैकी कोरीव काम केलेला हा लाकडी खलबत्ता आपल्या सगळ्यांच्या खूप उपयोगात येऊ शकतो. ह्या विविध प्रकारचे पोळपाट सुद्धा तुम्ही बघू शकतात. आपण हातात घेऊन एक पोळपाट बघूया.
वेगवेगळ्या
वेगवेगळ्या आकाराचे इथे पोळपाट तुम्हाला बघू शकतात. हे बऱ्यापैकी वजनदार पोळपाट माझ्या हातामध्ये आहे आणि हे अखंड कोरीव असं हे पोळपाट ते दादा सांगतात. मित्रांनो, आपण नेहमी रेसिपीच्या निमित्ताने भेटतो, पण किचनमधल्या ह्या वस्तूंच्या निमित्ताने आपण आज भेटण्याचं प्रयोजन म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये ह्या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याकडे प्रत्येक खेडेगावांमध्ये खानदेशात विशेषतः ग्रामदेवतेचा उत्सव असतो आणि त्या उत्सवानिमित्त यात्रा भरतात. हा यात्रा उत्सव खूप ऊर्जा प्रदान करणारा हा उत्सव गावकऱ्यांसाठी विशेषतः असतो. आपण ह्या लाकडी वस्तू बघत आहोत.
आता इथं
इथे तुम्ही बघू शकतात एक लाकडी खलबत्ता आपण हातात घेऊन बघत आहोत. मस्तपैकी कोरून ठेवलेला हा लाकडी खलबत्ता आपल्याला खूप उपयोगात येऊ शकतो.
बऱ्याचदा
आता स्वयंपाकघरामधल्या वस्तूंमध्ये लाकडी, दगडी, मातीच्या वस्तू वापरण्याकडे जास्तीचा कल वाढत चाललेला आहे.
विशेष
त्या कोरोना काळानंतर ह्याची जागरूकता विशेष वाढली आहे.
आणि
अशा वस्तूंचे खरे ओरिजिनल प्रोड्युसर्स आपल्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोचले पाहिजेत. त्यामुळे खरा हा व्हिडिओचा आज घाट घातलेला आहे.
अरे
च्या घाट म्हणताच वाळवणाच्या घाटासाठी लागणारा चाटूच माझ्या हातात आलाय बरं.
का
वेगवेगळ्या आकाराचे चाटू, घोटे इथे छान मिळतात.
त्यात
मित्रांनो, आपल्याला उपयोगी पडतील अशा काही वस्तू आपण इथून घेणार आहोत बरं का. आणि घरी गेल्यानंतर त्यांच्यावरती काही संस्कार करणं गरजेचं असतं, ज्यामुळे त्या वस्तू तुमच्यासोबत शंभर वर्षापर्यंत सुद्धा टिकू शकतात. त्यासाठी कोणतीही लाकडी किचनमधली वस्तू वापरण्याआधी ते बघणं तुम्हाला खूप गरजेचं आहे बरं का.
बरं का.
आता इथं आपण बघूया, हा एक लाकडी ठोकळा आपण उचलून हातात मागून घेतलेला आहे. तो जवळपास मला मॅशरसारखा दिसत आहे. यामध्ये मला त्याची कल्पना नाही की मला वाटतं ती पावभाजी ठेचण्यासाठी म्हणा किंवा कुठल्याही मॅशर म्हणून त्याचा उपयोग होऊ शकतो.
तो
तुम्हाला ह्याच्या उपयोगाबद्दल ऑलरेडी काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे इतरांसुद्धा ते. आणि आमच्या साहेबांनी मला आताच सांगितलं की नवीन कोणी पोळ्या भाजताना ज्याला कोणी तव्यावरती हात घालण्यासाठी अवघड वाटत असेल त्यांनी पोळ्या भाजण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग करता येतो.
कळेल.
तुम्ही बघू शकता विविध प्रकारचे लाटणे इथे लावलेले आहेत.
तो
याला पुढे विळी आहे, त्याला पावशीसुद्धा म्हणतात खानदेशामध्ये. अशा प्रकारच्या हँडमेड विळ्या आहेत. नंतर इथे एक बघा, तुम्ही बघू शकता ते एक किसनी आहे. तुम्ही याच्यावरती काही खिसून खिसण्याचं काम करू शकता. या लोकल प्रोड्युसर्सचं एक वैशिष्ट्य असं असतं की तुम्हाला हव्या त्या वस्तू तुमच्या पद्धतीने ते कस्टमाइजसुद्धा करून तुम्हाला तयार करून देतात. आता इथं आपण धान्य मोजण्यासाठी लागणारी जी मापं असतात त्याचा एक सेट बघत आहोत. आता या मापांना सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं बरं का.
तुम्ही
इथे खानदेशामध्ये साधारणपणे आधली, शेर, अर्धा शेर, पावशेर मग पुढे अजून ते छोटे छोटे मापं असतात, त्यांनाही काही वेगवेगळी नावं आहेत. मित्रांनो, ही पत्र्याची माप आहे.
मित्रांनो,
या मापांचं वजनी आणि मापी प्रमाणाचा एक अभ्यासपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तुम्हाला हवं असला तर तुम्ही वर दिलेल्या आय बटनला तो क्लिक करून बघू शकता.
शकता.
तुमच्याकडे ह्या मापांना काय म्हणतात ते मला तुम्ही कमेंट करून आवर्जून कळवा बरं. तुम्ही बाजूला बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या गाळण्यांचा ढीग पडलेला आहे.
का?
आता आपल्या हातात एक झारा आलेला आहे. ह्या झाऱ्याने आपण गव्हाच्या बाजरीचे वडे झारू शकतो किंवा आपण डाळीचे जे करोडे तयार करतो ते करोडे झारण्यासाठी सुद्धा हा झारा उपयोगात येतो. लाकडी चमचे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, स्पॅटुले आहेत, सराटे आहेत लाकडी. अशा प्रकारे गृहोपयोगी वस्तूंचा सगळा बाजार इथे लागलेला आहे, तुम्ही बघू शकतात. इथं आपण आपल्याला लागणाऱ्या आणि पुढे उपयोगात पडणाऱ्या दोन तीन वस्तू आपण इथं विकत घेतलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्ही बघू शकतात हा गुन्ह्या बनवण्याचा एक साचा आहे. ही एक सुरी आहे, हिला मस्तपैकी लाकडी मूठ आहे आणि हिचं एक ब्लेड खूप छान वाटलं कटिंगसाठी, त्यामुळे आपण ही एक घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे एक पोळपाट घेतलेला आहे. हे सुद्धा खूप छान पोळपाट आम्हाला मिळालं आहे. खूप सुंदर असं अखंड असं बनावटीचं हे सुंदर पोळपाट आपल्याला इथे मिळालेलं आहे. खूप वजनदार असं हेवी पोळपाट आहे.
आणि
त्यासोबत उन्हाळ्यामध्ये आपल्याला वाळवणाच्या रेसिपीमध्ये घाट घेण्यासाठी एक मस्तपैकी घोट्या घेतलेल्या आहे, ज्या कुरड्यांचा घाट घेण्यासाठी किंवा पापडांचा घाट जर घ्यायचा असला तर याचा खूप मोठा उपयोग होतो.
तो
आता आपण एका बाउलमध्ये तेल घेतले, त्यामध्ये चमचाभर हळद मिक्स केली आणि हे तेल आणि हळद याचं एक लोशन तयार केलेलं आहे, याचं एक कोटिंग तयार केलेलं आहे. आणि अशा लाकडी वस्तू आपण ज्यावेळेस अस्सल लाकडी वस्तू ज्यावेळेस घरी आणतो त्यावेळेस एखाद्या स्वच्छ कपड्याने आपण तेल आणि हळदीचं हे कोटिंग ह्या वस्तूंना पाणी लागण्या अगोदर आपण करून घ्यायचं आहे. ह्यासाठी आपण तेल खाण्याचं कोणतंही वापरू शकतो, कारण लाकूड कोणतंही असो, कितीही चांगलं लाकूड तुम्ही वापरा, त्यामध्ये एक पाणी ॲब्सॉर्प्शन करण्याची नॅचरल टेंडन्सी असते, ज्यामुळे सतत पाण्यामध्ये वापरलं जाणारी ही वस्तू जर असेल तर ती लवकर खराब होऊ शकते. पण अशा पद्धतीच्या ऑइल आणि हळदीच्या कोटिंगमुळे एकदम ही सुरक्षित राहते आणि वर्षानुवर्ष तुमची एकदम तिची क्वालिटी अबाधित राहते. तुम्ही बघू शकता हळद आणि तेलाच्या ह्या कोटिंगमुळे त्याला एक मस्त असा ग्लॉसी लुक आलेला आहे, त्याला मस्त शायनिंग आलेली आहे. गुन्ह्यांच्या साच्याला आपण पूर्ण तेलाचं कोटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण पोळपाटाला वरच्या बाजूने तेल लावून घेत आहोत आणि आतून खालच्या बाजूने सुद्धा आपण त्याला संपूर्ण हळद आणि तेलाचं हे लेप लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यामुळे एक विशिष्ट प्रकारचं त्याला शायनिंग आणि त्याचा एक मजेदार लुक तयार होतोय. यानंतर आपण आपण घोट्याला सुद्धा मस्त तेलाचं हे सगळं कोटिंग करून घ्यायचं आहे. ह्या लाकडी वस्तूंचं रंगरूप पालटून जात आहे अगदी ह्या छोट्याशा कोटिंगमुळे आणि त्याचा टिकाऊपणा तर वाढणारच आहे. आणि आपण आणलेल्या ह्या सुरीला सुद्धा लाकडाची मूठ आहे, तिला सुद्धा आपण हलकंसं ह्या तेलाचं आणि हळदीचं कोटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण ह्या वस्तू घरी आणलेल्या संध्याकाळच्या वेळेस हे कोटिंग करून घेत आहोत, त्यामुळे आपण याला रात्रभर असंच राहू देणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी स्वच्छ कपड्याने पुसून स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे आणि पुसून त्याला वापरायला तुम्ही सुरुवात करू शकता. मित्रांनो, आशा करतो आजचा हा छोटासा फेरफटका तुम्हाला खूप आवडला असेल, ह्या सगळ्या वस्तू सुद्धा तुम्हाला खूप आवडल्या असतील. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार उपयुक्त व्हिडिओंसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.